नमस्कार, जय जगद्गुरु, जय जिजाऊ, जय शिवराय. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर पालिका प्रशासनाच्या हद्दीमध्ये एक घटना घडली. इथं गटाराचं काम चालू होतं. त्या गटाराच्या कामामध्ये अतुल पवार नावाचा मुलगा ते नाली साफ करायला खाली उतरला. त्या गॅसमुळं तो बेशुद्ध झाला व त्यात पडला. त्यानंतर रियाज पिंजारी नावाचा मुस्लिम तरुण त्याला वाचवण्यासाठी त्यामध्ये गेला, परंतु त्याचाही दुर्दैवी मृत्यू झाला. पण दोन हजार तेरा मध्ये असा कायदा झाला, शिर्डी आणि मुंबईमध्ये एक घटना घडली होती का गटारामध्ये नाली साफ करण्यासाठी कोणत्याही व्यक्तीला उतरायचं नाही, तर त्यासाठी टेक्नॉलॉजीचा व यंत्रसामुग्रीचा वापर झाला पाहिजे. मग संगमनेर पालिकेला हा नियम माहीत नाही का? मग या कायद्याचा भंग करून त्यांनी त्या व्यक्तीला त्यात उतरवलं. हा सर्वात मोठा गुन्हा हा संगमनेर प्रशासनाचा, पालिका प्रशासनाचा आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जो मुलगा रियाज पिंजारी नावाचा त्याला वाचवला गेला, त्यांनी एक हिंदू मुस्लिमचा समतेचा संदेश देऊन गेला. त्याचाही अं, संगमनेर नागरिकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या गोष्टीचं कोणी राजकारण न करता त्या दोन्ही कुटुंबांना, जे दोन व्यक्ती गेलेत तरुण मुलं, त्यांच्या पश्चात जे कुटुंब आहे त्यांचे, त्यांना आर्थिक मदत करून त्यांचा उदरनिर्वाह होण्यासाठी त्यांना शासन व प्रशासनाने मदत केली पाहिजे, ही त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि असे हे गटाराचे जे घाण कामं आहेत, हे कामं करायला कोणताही नेता, मंत्री, राजकीय माणूस अथवा प्रशासनातला कोणताही अधिकारी येत नाही. ते मस्तपैकी लक्झरियस जीवन जगतात, परंतु गोरगरीब लोकांकडून असे कामं करून घेतात. तर त्या खाली उतरायला कायद्याने विरोध केला असतानाही पालिकेने ते काम करून घेतलं, तर हा सर्वात मोठा गुन्हा पालिकेचा आहे. तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्या दोन कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे, हीच विनंती आहे. आणि सर्वात महत्वाचा विषय म्हणजे नऊ तारखेला मी नवीन नगर रोड या ठिकाणी रस्त्यावर फुलं वाहून पालिका प्रशासन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली होती. त्याचं कारण असं का पालिका प्रशासनाचं जे चुकीचं काम आहे, जनतेला सुविधा चांगल्या उपलब्ध करून देत नाही, म्हणून त्यांना श्रद्धांजली वाहिली. आणि जर पालिकेने त्याची जर दखल घेतली असती तर दुसऱ्या दिवशी ही घटना घडत नव्हती. पण पालिकेने अशा कामाकडे दुर्लक्ष करून कायद्याचा भंग करून.